तुमच्या आयुष्यात बदल घडवणाऱ्या बावन्न सवयी. दर आठवड्याला नवीन टिप्स पाहायला विसरू नका, फक्त Happiest Health मराठीवर. सवय नंबर बारा, जेवणात चटणी जोडा. तुमची आवडती चटणी तुमच्या आरोग्यास खरोखर बळकटी देऊ शकते. या बहुगुणी साथीदार पदार्थाचे अन्नाचे पोषणमूल्य वाढवण्यास, पचन सुधारण्यास आणि अपेटायझर म्हणून काम करतं. फळं, भाजीपाला, पाने आणि मसाल्यासारख्या विविध घटकांमुळे चटण्यांमध्ये अनेक आरोग्यदायी फायदे असतात. ही एक सोपी chutney recipe आहे, ज्यात सामान्य वापरल्या जाणाऱ्या पदार्थांचा वापर केला आहे. ताजं किसलेलं खोबरं एक कप, शेंगदाणा एक चतुर्थांश कप, तीळ एक चतुर्थांश कप, सुक्या लाल मिरच्या दोन ते तीन, जिरे एक टीस्पून, धने एक टीस्पून, लसूण चार ते पाच पाकळ्या, आले एक इंच, कापलेला कच्चा आंबा थोडा, चिंच पेस्ट चवीनुसार मीठ, गूळ एक टीस्पून, परतण्यासाठी तेल किंवा एक टेबलस्पून गरजेनुसार पाणी आणि कोथिंबीर अर्धा कप. कोथिंबीरऐवजी काहीही वापरू शकता. औषधी वनस्पतींसह मसाला तयार करण्यासाठी एका पॅनमध्ये कमी आचेवर तेल किंवा तूप गरम करा. शेंगदाणे आणि तीळ हलके सोनेरी रंग येईपर्यंत परता. त्यात सुक्या लाल मिरच्या, जिरे, धने आणि लसूणाच्या पाकळ्या टाका. मसाल्याचा सुगंध येईपर्यंत आणि लसूण किंचित रंगत येईपर्यंत परता. त्यात किसलेला खोबरा टाका आणि एक मिनिट परता. आता सोललेला आणि किसलेल्या कच्च्या आंब्याच्या किंवा चिंच पातळसर शिजवून घ्या. त्यात कोथिंबीर किंवा आवडत्या औषधी वनस्पती घाला आणि आणखी एक हे मिश्रण थंड होऊ द्या. ब्लेंडर किंवा फूड प्रोसेसमध्ये टाका. मीठ घाला आणि गरम लागल्यास साखर पोडीही घाला. चव वाढवण्यासाठी एक छोट्या कढईत एक टीस्पून तेल गरम करा. त्यात मोहरी, सुक्या लाल मिरच्या आणि कढीपत्ता टाका. मोहरी फुटेपर्यंत तळा. हा फोडणी चटणीवर ओता आणि नीट मिसळा. चटणी सर्विंग बाउलमध्ये काढा आणि ताजी स्नॅक किंवा साईड डिश म्हणून सर्व करा. ही रेसिपी फ्रीजमध्ये काही दिवस ठेवता येते, पण ताजीच खाण्याचा मजा वेगळीच असते. तुमच्या चवीनुसार मसाला आणि गोडवा ॲडजस्ट करा. आणखी काही फायदे हवे असतील तर हे सुद्धा घालू शकता. पालकाची पाने, शेवगा पाने, मेथीची पाने, गुळलेले पाने, पुदिन्याची पाने, पण जास्त घेऊ नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Happiest Health Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.